नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर जे काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार 346वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न जे काही आहेत बघा तर ते आपण माहिती सकट कव्हर करून घेणार आहोत. एक्स्ट्रा माहिती जी असणार बघा तर ती IMP असणार, जी परीक्षेमध्ये बघा विचारली जाते पर्यायांमध्ये किंवा वन लाईनरमध्ये. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार 2025 हा नुकताच कोणास जाहीर झालेला आहे? तर लक्षात ठेवा, पर्याय ड Maria Corina Machado. Maria Corina Machado यांना शांततेचा नोबेल पुरस्कार 2025 हा नुकतंच जाहीर झालेला आहे. जर गेल्या वर्षीचा विचारला तर गेल्या वर्षीचा जो काही नोबेल पुरस्कार आहे शांततेचा तर तो निहान हिडांक्यो, लक्षात ठेवायचा आहे, निहान हिडांक्यो या संस्थेला बघा प्रदान करण्यात आला होता. आता ही जी काही निहान हिडांक्यो संस्था आहे बघा तर ती कोणत्या देशाची आहे कमेंट करून सांगायचं आहे. हा झाला 2024चा, 25चा आहे मारिया कोरिना मचाडो. 2023चा प्राप्त झाला होता नरगिस मोहम्मदी यांना आणि 2022चा प्राप्त झाला होता एलेक्स बिलियात्स्की यांना. झाले 4 वर्षाचे कव्हर झालेले आहेत. आता हे जे काही मारिया कोरिना मचाडो आहेत बघा तर त्या आहेत कोणत्या देशाच्या, तर त्या आहेत व्हेनेझुएलाच्या. लक्षात ठेवायचं आहे, व्हेनेझुएलाच्या त्या असून त्या त्या देशाच्या बघा विरोधी पक्षनेत्यात, लक्षात ठेवायचं आहे, विरोधी पक्षनेत्यात मारिया कोरिना मचाडो. आता कशासाठी यांना शांततेचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे तर लक्षात ठेवा, व्हेनेझुएलातील लोकशाही व मानवी हक्कांना चालना देण्यासाठी आणि देशातील हुकुमशाही राजवट हे संपवण्यासाठी शांततापूर्ण संघर्षाचे नेतृत्व केल्याबद्दल हा पुरस्कार मारिया कोरिना मचाडो यांना बघा जाहीर झालेला आहे. हे झालं शांततेचा नोबेल पुरस्कार. आता आपण पाहूया मागचे 3-4 जे काही नोबेल पुरस्कार जाहीर झाले बघा, ज्यामध्ये रसायनशास्त्र असेल, वैद्यकशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. त्या अगोदर साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा लाझलो क्रास्नाहोरकाई, लक्षात ठेवायचं आहे, लाझलो क्रास्नाहोरकाई यांना जाहीर झाला आहे, ते हंगेरी देशाचे आहेत. हा कोणता पुरस्कार तर साहित्याचा पुरस्कार, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Fred Ramsdell, Shimon Sakaguchi, Mary E Brunkow यांना जाहीर झालेला आहे. भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Michel Devoret, John Martinis, John Clarke यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे.
त्यानंतर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा रिचर्ड रॉबसन, सुसुमु कितागावा आणि ओमर यम याघी यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. नोबेल पुरस्काराच्या 5 ज्या श्रेणी आहेत बघा, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, शांतता आणि साहित्य. तर ते 5 श्रेणीमधील पुरस्कार आपण पाहिलेले आहेत. एक श्रेणी कोणती राहिलेली आहे तर अर्थशास्त्र ही श्रेणी राहिलेली आहे. अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार सध्या जाहीर झालेला नाही. जेव्हा कधी अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर होईल त्यावेळेला आपण बघा एक महत्त्वाचा नोबेल पुरस्कार IMP topic हा कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये आतापर्यंत मिळालेले भारतीय व्यक्ती, सुरुवात आणि यावर्षीचे विजेते तसेच महत्त्वाचे पॉईंट्स हे आपण नोबेल पुरस्काराबाबतीचे सर्व त्यामध्ये कव्हर करणार आहोत. परंतु फक्त अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर होऊ द्या. 6 श्रेणी आपण पाहिले. नोबेल पुरस्काराची सुरुवात 1901 साली. नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती रवींद्रनाथ टागोर 1913 साली मिळाला होता, साहित्याचा होता आणि गीतांजली या कविता संग्रहासाठी त्यांना प्राप्त होता. शेवटचा नोबेल पुरस्कार भारतीय व्यक्ती कोण आहे तर अभिजित बॅनर्जी, ज्यांना 2019 साली प्राप्त झाला होता, तो अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार होता. दरवर्षी 10 डिसेंबरला नोबेल पुरस्कार हा दिला जातो, लक्षात ठेवायचा आहे. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न देखील IMP आहे. तर नुकतंच भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स कोण बनली आहे? नाव IMP आहे, लक्षात ठेवायचं आहे, शेरी सिंह. शेरी सिंह ह्या सध्या दिल्लीतील रहिवासी असून उत्तर प्रदेश राज्यातील त्यांचा जन्म आहे. कुठे? उत्तर प्रदेशमध्ये जन्म आणि राहतात कुठे तर नवी दिल्ली या ठिकाणी त्या राहतात. आणि ह्या भारताच्या पहिल्या मिसेस युनिव्हर्स बनलेल्या आहेत. नुकतंच बघा मिसेस युनिव्हर्स स्पर्धा ही पार पडली असून तिची आवृत्ती होती कितवी? 48वी. लक्षात ठेवायचं आहे, 48वी आवृत्ती होती मिसेस युनिव्हर्सची. आणि या मिसेस युनिव्हर्समध्ये बघा शेरी सिंह यांनी मिसेस युनिव्हर्सचा किताब जिंकत भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स बनलेली आहे शेरी सिंह. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्पर्धेचं आयोजन कुठे केलं होतं तर ओकाडा, मनिला, फिलिपाईन्स. लक्षात ठेवायचं आहे, मनिला, फिलिपाईन्स या ठिकाणी बघा मिसेस युनिव्हर्स स्पर्धा जी काही 2025 आहे बघा, तर तिचं आयोजन हे करण्यात आलं होतं. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही विवाहित महिलांसाठी सर्वात जुनी स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, विवाहित महिलांसाठी सर्वात जुनी स्पर्धा जर आपण पाहिली तर ती आहे मिसेस युनिव्हर्स. मिस युनिव्हर्स आणि मिसेस युनिव्हर्स दोन्ही स्पर्धा वेगवेगळ्या आहेत. मिसेस युनिव्हर्स स्पर्धा नुकतंच पार पडलेली आहे. मिस युनिव्हर्स स्पर्धा 2025 ही व्हायची बाकी आहे. 2024ची मिस युनिव्हर्सची जर विजेती आपण पाहिली तर विक्टोरिया केजर आहे बघा. मिस युनिव्हर्स 2024 विक्टोरिया केजर आहे. मिस युनिव्हर्स 2025 व्हायची अजून बाकी आहे. मिस युनिव्हर्स इंडिया कोण आहे 2025ची? तर लक्षात ठेवायचं आहे, मनिका विश्वकर्मा ही मिस युनिव्हर्स इंडिया 2025ची विजेती आहे.
तिसरा प्रश्न पाहूया. 38वे महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन 2025 चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर 38वे महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन 2025चे आयोजन हे पर्याय ड अमरावती. लक्षात ठेवायचं आहे, अमरावती या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता आपण अध्यक्ष पाहूया. तर महाराष्ट्र पक्षी मित्र समितीचे अध्यक्ष कोण? तर प्रवीण सिंह परदेशी. लक्षात ठेवायचं आहे, प्रवीण सिंह परदेशी हे महाराष्ट्र पक्षी मित्र समिती जी काय आहे बघा, तर त्याचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. हा देखील IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण बनलेली आहे? अँबॅसेडर लक्षात ठेवायचे आहेत, परीक्षेमध्ये विचारले जातात. सध्या जेवढे काही ट्रेंडिंग आहेत बघा अँबॅसेडर, तर ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण बनली आहे? तर लक्षात ठेवा, दीपिका पादुकोण, जी काही अभिनेत्री आहे बघा दीपिका पादुकोण, तर ही भारत सरकारची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर बनलेली आहे. भारताचे आरोग्यमंत्री कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण 22 पदके जिंकलेली आहेत. किती? 22 पदके जिंकलेली आहेत. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. आयोजन कोठे करण्यात आलं होतं? तर जवाहरलाल नेहरू स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी. जवाहरलाल नेहरू स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन जे काही आहे बघा, तर ते करण्यात आलं होतं. यामध्ये सहभागी देश जर आपण पाहिले तर सहभागी देश होते 104. त्यामध्ये त्या देशांतील एकूण 2200 खेळाडू यामध्ये सहभागी होते. आवृत्ती किती होती? तर याची आवृत्ती होती 12वी. लक्षात ठेवायचं आहे, 12वी आवृत्ती होती. भारताने या स्पर्धेमध्ये एकूण 73 खेळाडूंचा जो काही संघ होता तर तो पाठवला होता. किती? 73 खेळाडू. भारतातील एकूण 73 खेळाडूंचा समावेश होता. या 22 पदकांमध्ये भारताने 6 सुवर्ण पदक, 9 रौप्य पदक आणि 7 कांस्य पदक अशी एकूण 22 पदके ही वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप जी नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली बघा, तर त्यामध्ये आपल्या भारताने जिंकलेली आहेत. भारत पदक तालिकेमध्ये कितव्या स्थानावर होता 22 पदकांसह? तर 10व्या स्थानावर होता. कितव्या? 10व्या स्थानावर. सहावा प्रश्न आहे, दिवाळी सणाला, लक्षात ठेवायचं आहे, दिवाळी सणाला सुट्टी देणारे अमेरिकेतील तिसरे राज्य कोणते बनले आहे? आता तिसरे राज्य विचारलंय तर पहिले दोन राज्य देखील आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. तर दिवाळी सणाला सुट्टी देणारे अमेरिकेतील पहिले राज्य होते पेनसिल्व्हेनिया.
दुसरं होते कनेक्टिकट आणि आता तिसरं बनलेलं आहे कॅलिफोर्निया. लक्षात ठेवायचं आहे, तिसरं आहे कॅलिफोर्निया. पहिलं आहे पेनसिल्व्हेनिया, दुसरं आहे कनेक्टिकट आणि तिसरं आता बनलेलं आहे कॅलिफोर्निया. पेनसिल्व्हेनियाने गेल्या वर्षीच बघा दिवाळी सणाला सुट्टी जाहीर केली होती आणि असं करणारं ते पहिलं राज्य ठरलं होतं अमेरिकेतील. त्यानंतर कनेक्टिकटने यावर्षीच दिवाळी सणाला सुट्टी दिली आणि ते दुसरं राज्य ठरलं असून आता तिसरं राज्य ठरलं आहे कॅलिफोर्निया. IMP प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? डोनाल्ड ट्रम्प आहेत बघा, डोनाल्ड ट्रम्प, जे शांततेचा नोबेल पुरस्कार त्यांना मिळावा बघा त्यासाठी खूप जबरदस्ती करत होते, परंतु शांततेचा नोबेल पुरस्कार हा त्यांना न मिळता इतर दुसऱ्याच व्यक्तीला मिळालेला आहे. सातवा प्रश्न आहे, इंद्र युद्ध सराव 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आला? तर इंद्र युद्ध सराव 2025 हा नुकताच पर्याय अ भारत आणि रशिया, भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आलेला आहे. लष्करी सराव आहे इंद्र युद्ध सराव हा भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान नुकतंच आयोजित करण्यात आलेला आहे. याचं आयोजन हे बिकानेर राजस्थान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कुठे? बिकानेर राजस्थान. सुरुवात झाली होती 2003 सालापासून. पहिली आवृत्ती 2003 साली आयोजित करण्यात आली होती. शेवटची आवृत्ती ही 2021 साली झाली होती. त्यानंतर आता डायरेक्ट 2025ला बघा याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न असणार आहे, हा देखील IMP प्रश्न असणार आहे. तर भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025 हे पर्याय ड पणजी गोवा. लक्षात ठेवायचं आहे, पणजी गोवा या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आवृत्ती कितवी असणार आहे? तर तिसरी आवृत्ती असणार आहे. कितवी? तिसरी आवृत्ती जी पणजी गोवा या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. हे जे काही आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल असते बघा, तर ते कोणासाठी असते? तर ते असते अपंग व्यक्तींसाठी. लक्षात ठेवायचं आहे, अपंग व्यक्तींसाठी ते असते. यावर्षीची थीम काय आहे? Celebration of inclusion, talent and empowerment असं या वर्षीचं जे काही थीम आहे बघा ते याचं आहे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025चं. अपंग व्यक्तींचा उत्सव साजरा करणारा भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय जो काही महोत्सव आहे बघा, तर याची ती ओळख आहे. लक्षात ठेवायचं आहे, अपंग व्यक्तींचा उत्सव साजरा करणारा भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय महोत्सव जर कोणता असेल तर तो आहे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल. हा अपंगासाठींचा जो काय आहे बघा तर तो महत्त्वाचा महोत्सव आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सकट कव्हर केलेले, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर बघा त्यामध्ये यामधील काही महत्त्वाचे प्रश्न जे विचारले जाऊ शकतात ते सर्व आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.